या जगातलं सर्वात श्रेष्ठ असं मौल्यवान असं काय असेल तर ते आहे नातं. नातं असावं विश्वासाने परिपूर्ण भरलेलं, गैरसमजुतीपासून लांब लांब राहणारं. म्हणून नात्यावर वपू काय म्हणतात ते आपल्याला या ठिकाणी मी सादर करतोय. खरंच हल्ली नाती जपणं हे फार कठीण होऊन बसलं आहे. वपू म्हणतात, कोणतीही चूक नात्यापेक्षा नक्कीच मोठी नसते. आपण जेव्हा रागात असतो तेव्हा न कळत तोंडून काही शब्द बाहेर पडतात, ज्यामुळे मनाला वेदना होतात. यात एक गोष्ट अशी असते, जगात दोन प्रकारची मा माणसं असतात. एक मनातलं ओठावर न आणणारे आणि दुसरी म्हणजे भडाभडा बोलून मोकळी होणारी. समजा तुमच्या जवळच्या व्यक्तीने तुमची फसवणूक केली आहे. आता व्यक्ती तर हृदयाजवळची आहे, मग मनाची द्विधा मनस्थिती होते. चूक माफ करावी की शिक्षा करावी? चुकीला शिक्षा दिली तर ती व्यक्ती विचार करते, एक संधी तरी नाही दिली. या अशा घटनामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. ती नाती अबोल होतात आणि एक मात्र नक्की, जिथे अबोला असतो तिथे संवाद हेच त्यावरचे उत्तर असते. मी नातं हे बोलकं का असावं याचं एक उत्तम असं उदाहरण देतो. एका घरात वडील आणि मुलगी यांच्यात काही कारणास्तव गैरसमज झाले आणि वडिलांनी मुलीशी अबोला धरला. स्वतःचा इगो सोडायला कोणीच तयार नव्हतं. शेवटी वडील जेव्हा अंथरुणाला खिळले त्यावेळी तो अबोला संपला. पण अश्रू जे येत होते ते पश्चातापाचे होते, कारण संवाद हा साधला न गेल्यामुळे कितीतरी अव्यक्त भावना मनातच राहिल्या. म्हणूनच तुमच्या नात्यात जर अबोला आला असेल तर तो वेळीच थांबवला पाहिजे. अश्रूंना वाट मोकळी करून दिली की मन हलकं होतं. मी म्हणतो, रडावंसं वाटलं तर जरूर रडावं, पण एक काळजी घ्यावी, ज्याच्याशी बोलून तुम्हाला बरं वाटतंय ती व्यक्ती तुमच्या दुःखाची टिंगल तर करत नाहीत ना, हे देखील ध्यानात घ्यावे. कारण ज्या व्यक्तीच्या खांद्यावर तुम्ही डोकं टेकलं तिथे तुमच्या रडण्याची प्रतारणा होता कामा नये, हेच वपू सांगतात. अश्रूंना वाट मोकळी करून देण्यासाठी समोरसुद्धा तशीच व्यक्ती असावी लागते. हसताना प्रतारणा झाली तरी चालेल, पण रडताना मात्र होऊ नये.
हल्लीच्या काळात मस्करी करताना देखील शंभर वेळा विचार करावा लागतो. जसं इथे वपू परत म्हणतात, मस्करी म्हणजे अतिशय हुशारीने केलेला अपमान असतो. पण एक असतं, नाती म्हणजे अनेक प्रेमाच्या धाग्यांनी विणलेली एक गोधडी असते. तिथे तुम्ही समोरच्याच्या वयाचा, मानाचा विचार करून मस्करी केली पाहिजे. कारण एखाद्याच्या दुखऱ्या जागेवर आपण बोट ठेवले किंवा तशी मस्करी केली तर ती व्यक्ती ते विसरू शकत नाही. पण त्यामुळे जर तिथे कटुता निर्माण झाली तर नात्याची रेषच धुसर होत जाते. अहो, पैसा हा गेला तरी परत कष्ट करून कमावता येतो, पण जीवाभावाचे माणसं दुखावली तर त्यांची समजूत काढून ते पूर्ववत होईपर्यंत संयम ठेवावा लागतो. नातं हे कोणतेही असो, नवरा बायकोचं असो, बहीण भावाचं असो किंवा अजून कोणतेही, तिथे संवाद हा फार महत्त्वाचा असतो. जर काही वाद होत असतील तर ते का होत आहेत, नेमक्या अपेक्षा काय आहेत, किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून रुसवे फुगवे होणं याची खरंच गरज आहे का, याचा शांतपणे विचार करणं गरजेचं असतं. काय आहे, वेळ एकदा निघून गेली की परत येत नाही. तसंच घटना ही घडून जाते, पण नंतर आठवून सुधारण्यासाठी ती वेळ मागे आणू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मग वपू म्हणतात, पुष्कळ घटना नुसत्या घडतात, मागे आठवणी उरतात, तात्पर्य काहीच उरत नाही. मी नेहमी एक वाक्य लिहित असतो, दोन जवळच्या माणसापैकी कोणा एकाची निवड कर असं सांगणं म्हणजे धर्मसंकट असतं. समजा एखाद्या मुलीच्या आईचं किंवा वडिलाचं जावयासोबत वाद झाले तर तिच्यासमोर जर नवरा किंवा आई वडील अशी निवड करायची वेळ आली तर ती कोणाची निवड करणार हो? ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं करून स्वावलंबी केलं त्यांची की ज्याच्यासोबत उर्वरित आयुष्य घालवायचं आहे त्याची. या कात्रीत जेव्हा मुलगी सापडते तेव्हा ती नातं अक्षरशः होरपळून निघतं, कारण ती दोन घरं जोडणारी दुहिता असल्यामुळं स्वाभाविक दोन्ही घरातील प्रेम तिला हवे असते. त्या प्रेमासाठी जेव्हा निवड करायची वेळ येते तेव्हा परत वपू म्हणतात ते पटतं. ज्या व्यक्तीला दोन्ही पक्षाचं प्रेम हवं असतं त्यांच्या नशिबी कायम होरपळणं असतं.
म्हणून असं वाटतं, परमेश्वराने हा जो जन्म दिला आहे त्या जन्मात रुसवे फुगवे वाद हे कितीही झाले तरी ताणता कामा नये. उशिरा का होईना पण चूक झाली असेल तर मोकळ्या मनाने ती कबूल करून ते नातं जिवंत ठेवलं पाहिजे. कारण कोणाच्याही आयुष्याचा नेम नाही, उद्याच्या दिवसाचा भरोसा नाही. म्हणून आजचा दिवस आपण सुखाने, आनंदाने, प्रत्येक क्षण आनंदाने जगलं पाहिजे. म्हणून व्यक्त व्हावं पण कुठत बसू नये. शेवटी काय, आयुष्याच्या या चित्रपटाला वन्स मोर हा नसतो, वन्स मोर हा नसतो. हा सुंदर असा लेख आमच्या वाचनात आलेला आहे. मानसी देशपांडे, विरार. धन्यवाद.